आई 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 पुढे
ए मावशीला काकूला चारा.
दोघांना दोघांना पण सांग. काकू या सगळेजण.
हो दादा तुम्ही चारा. हो दादा, हो दादा तुम्ही काकूला चारा.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
एकच पर्वा.
प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचा, प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचा.
रोल.
चिंगुताई भिवाजी माने ही माझी आई वडील आहेत.
हम्म. हम्म.
मी इथं दहा दिवस झाले इथं आहे माझ्या आई वडिलापाशी आणि माझा भाऊ उपोषणला बसलाय आता दहा दिवस झालं.
हम्म.
आणि आम्ही पण काय जेवण खाणं इथं काय केलेलं नाही. भाऊ माझा तिथं उपाशी आहे म्हणून लहानपणापासून मी त्याला ओळखत्या. आमच्या आई वडिलांना ऊसतोड्या ही करून शिकवलं, सगळं झालं.
पण आज उपोषण त्यांनी सोडलंय, आज अकरावा दिवस आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला चांगलं वाटतं.
हा, बोला ना.
हां
सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत,
हां, सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या, अंमलात आणा,
बोला ना, अंमलात आणलं. हम्म, नाहीतर
नाहीतर आणि परत उपोषणला बसेल.
हम्म, नाही भाऊ हट्टी वगैरे.
भाऊ माझा हट्टी आहे.
हां.
मी ओबीसी समाज बांधव सांगोला यांच्या वतीनं लक प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांचं Maharashtra तील तमाम ओबीसी बांधवाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण आजचा हा अकरावा दिवस आहे. अकराव्या दिवशीही त्यांनी बिना अन्नपाण्याविना ओबीसी समाज बांधवासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकारला निर्णय घेण्यास भाग पाडलं आणि तो निर्णय बऱ्यापैकी झालेला असावा. कारण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर एक असं नेतृत्व आहे की एकदम वैचारिक नेतृत्व आहे. त्यांना या संविधानाबद्दल आणि आरक्षणाबद्दल अतिशय बारकाई त्या व्यक्तीला माहीत आहे. कारण ते या आयोगावरती त्या व्यक्तीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे. परंतु ज्यावेळी या आरक्षणावरती अन्याय होण्याची प्रक्रिया ज्यावेळी चालू झाली त्यावेळी त्यांच्या मनाला ते शोभलं नाही, पटलं नाही. त्या त्यामुळे त्यांनी या आयोगाचा राजीनामासुद्धा त्यांनी पाठीमागच्या सहा महिन्यापूर्वी दिला आहे. अतिशय खडतर पद्धतीनं ते जीवन जगत असताना या Maharashtra तील तमाम ओबीसी बांधवांना त्यांनी न्याय देण्याचं काम केलं आणि इथून पुढं या Maharashtra तील व प्रामुख्यानं त्यांच्या तालुक्यामधूनही ओबीसी बांधव त्यांच्या पाठीमागे इथून पुढं त्यांच्या लढ्याला यश देण्यासाठी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहणार आहे.
आज कशा पद्धतीनं जल्लोष करण्यात आला त्यांच्या घरी?
आज त्यांच्या घरी त्यांचे आई वडील, त्यांचे भाऊ, त्यांची बहीण हे सगळेजण या ठिकाणी त्यांच्या घरी उपस्थित होते. आम्ही सर्वजण या ठिकाणी तालुक्यातून सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी दाखल झालो व त्यांना पेढे भरवून गुलाब पुष्प व हार घालून त्यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी सर्व तमाम ओबीसी बांधवाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आला.
हाके सर आणि वाघमारे भाऊ यांनी जे ओबीसीसाठी संघर्ष केला आणि जीवाची पर्वा न करता त्यांनी जे दहा दिवस उपोषण सुरू ठेवलं होतं आणि सरकारला धारेवरती धरून जी योग्य मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी भाग पाडलं, त्यासाठी सर्व सांगोला तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीनं त्या दोघांचं पहिलं मी अंतकरणापासून स्वागत करतो. आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण Maharashtra हळत असताना किंवा काय असताना त्यांचे आई वडील, भाऊ बहीण, बाकीचे ज्यांचे नातेवाईक, रक्ताचे नातेवाईक आहेत, त्यांनी धीर सोडलेला होता की आपल्या माणसाचं काय होईल, परंतु त्यांना धीर देण्याकरता आणि आजचा जल्लोष त्यांच्यासमोर त्यांना काहीतरी गुलाबपुष्प देऊन त्यांचा सत्कार करून आणि त्यांना धीर देऊन आणि इथून पुढे हाके सरांच्या त्यांच्या पाठीशी खंबीरपणे ओबीसी समाज राहील याच्या आश्वासन देण्याकरता आम्ही या ठिकाणी सगळे ओबीसी बांधव आलो आहोत.
लक् लक्ष्मण हाके आपल्या सांगोला तालुक्यातले आहेत. वडीगोद्रीला त्यांनी उपोषणाला बसले. मग आता इथं आल्यानंतर कशा पद्धतीनं आपण त्यांचं स्वागत करणार?
त्यांचं स्वागतही चांगल्या पद्धतीनेच केलं जाईल, कारण स्वागतोत्सुक करण्याच्या लायकीची ती लोकं आहेत, कारण त्यांचा अभ्यासही गाढा आहे आणि असला अभ्यास असल्यामुळंच त्यांनी इतकं धाडस करून ह्या मागण्या पुढे मांडलेल्या आहेत. त्यांना ज्या योग्य वाटल्या त्या मागण्या त्यांनी धरून माग ते लावून धरलेल्या होत्या.